नमस्कार मित्रांनो, Mahiti Suvidha या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण घर बसल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करू शकता. घर बसल्या आधार कार्डला मोबाईल नंबर आपण लिंक कसा करायचा या संबंधित सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगल प्ले स्टोअर वरती यायचंय. प्ले स्टोअर वरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधार असं टाईप करून सर्च करायचंय. सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता हे ऍप्लिकेशन इन्स्टॉल करायचंय. इन्स्टॉल केल्यानंतर ते ओपन करा, परमिशन अलाउ करायचे. अलाउ केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता स्किप इंट्रोडक्शन अँड रजिस्टर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. यानंतर I am ready with my Aadhaar या ऑप्शनवरती क्लिक करायचंय आणि आपला जो आधार नंबर असेल तो आधार नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर कंटिन्यू वरती क्लिक करा. I agree terms and condition याच्या समोरील चौकोनात क्लिक करा आणि प्रोसीड वरती पुन्हा क्लिक करायचंय. यानंतर सेंड SMS वरती क्लिक करा, अलाउ वरती क्लिक करायचंय. SMS verification झाल्यानंतर कंटिन्यू टू फेस ऑथेंटिकेशन याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. ज्या व्यक्तीचं तुम्हाला आधार कार्ड ला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे, ज्या व्यक्तीचा तुम्ही आधार नंबर टाकलेला आहे त्या व्यक्तीचा तुम्हाला चेहरा जो आहे तो चेहरा स्कॅन करून घ्यायचा आहे. फेस ऑथेंटिकेशन झाल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता fetching details your Aadhaar is ready. यानंतर प्रोसीड वरती क्लिक करायचंय. प्रोसीड वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक 6 अंकी पिन टाकायचा आहे. आपण काहीही टाकू शकता. पुन्हा एकदा तोच पिन टाकायचा आहे. पिन टाकल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन आहे ते सक्सेसफुली होऊन जाईल. यानंतर स्किप गाईड वरती क्लिक करायचंय. या ठिकाणी आपलं जे आधार आहे त्या आधारचा QR code आपण या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यावरती पुन्हा क्लिक केल्यानंतर आपल्या जे आधारच्या डिटेल्स आहेत त्या डिटेल्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला खाली यायचंय. या ठिकाणी खाली आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता रिसेंट ट्रान्झॅक्शन आणि सर्व्हिस. सर्व्हिसमध्ये तुम्हाला या ठिकाणी माय आधार अपडेट हा ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. इथे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता mobile number update, address update, name update, email ID update. तर मित्रांनो, सध्या फक्त या ठिकाणी मोबाईल नंबर अपडेट हा ऑप्शन चालू आहे. खालील ऑप्शन लवकरच सुरू होतील. तर या ठिकाणी मोबाईल नंबर अपडेट वरती आपल्याला क्लिक करायचंय. प्रोसेसिंग फी जी आहे ती 75 रुपये असणार आहे आणि या ठिकाणी नवीन मोबाईल नंबर आपण लिंक करू शकता.
यासाठी स्टेप काय आहे तर मित्रांनो, न्यू मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन होणार, त्यानंतर फेस ऑथेंटिकेशन होणार आणि नंतर पेमेंट होणार. पेमेंट झाल्यानंतर आपली जी रिक्वेस्ट आहे ती सक्सेसफुली सबमिट होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी कंटिन्यू वरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जर तुमचा पहिला मोबाईल नंबर लिंक असेल तर या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर यानंतर new number details, new mobile number या ठिकाणी आपला जो नवीन मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. यानंतर सेंड OTP वरती क्लिक करायचंय. आपण जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्हाला OTP येईल, तो OTP या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. यानंतर व्हेरीफाय वरती क्लिक करायचंय. व्हेरीफाय केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता न्यू नंबर OTP verified झालेला आहे. Proceed to face authentication. यानंतर फेस ऑथेंटिकेशन वरती क्लिक करायचंय. इथे खाली आल्यानंतर या चौकोनात क्लिक करायचंय आणि प्रोसीड वरती पुन्हा क्लिक करायचंय. प्रोसीड वरती क्लिक केल्यानंतर आपला जो चेहरा असेल तो चेहरा या ठिकाणी स्कॅन करायचा आहे. पुन्हा फेस ऑथेंटिकेशन सक्सेसफुल झाल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता कन्फर्म अँड पे. आपल्याला या ठिकाणी जे 75 रुपये पेमेंट आहे ते करायचं आहे. यासाठी आपण कन्फर्म अँड पे वरती क्लिक करणार आहोत. कन्फर्म अँड पे वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण गुगल पे, फोन पे, UPI ID याद्वारे पेमेंट करू शकता. आपण UPI ID द्वारे पेमेंट करणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो UPI ID असेल तो UPI ID तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. UPI ID टाकल्यानंतर तुम्हाला पेमेंटसाठी रिक्वेस्ट येईल, त्या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करायचंय. पेमेंट झाल्यानंतर पुन्हा तुम्ही मेन पेजवरती याल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डाउनलोड एक्नॉलेजमेंट, आपली जी रिसिप्ट आहे ती रिसिप्ट आपण या ठिकाणी डाउनलोड करायची. रिसिप्ट डाउनलोड झाल्यानंतर तुमचं जे आधारला मोबाईल नंबर लिंक करायचं काम आहे ते सक्सेसफुली झालेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर घर बसल्या मोबाईलवरून लिंक करू शकता. यासाठी आता तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये. पुन्हा माय आधार माय अपडेट आधारवरती क्लिक करायचंय. या ठिकाणी आपण पाहू शकता जी आपली रिक्वेस्ट आहे ते सक्सेसफुली सबमिट झालेली आहे. या ठिकाणी draft stage, payment stage, verification stage, validation stage आणि कंप्लीट प्रोसेस या ठिकाणी सर्व डिटेल्स तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.